तर मित्रांनो, माझा आपणास सप्रेम जय भीम. शांतीचे अग्रदूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध तसेच वारकरी पंथातील समस्त संत साहित्य साहित्यिक यांना मी त्रिवार वंदन करतो. तसेच या देशात, या महाराष्ट्रात, या भारतात जे काही समाजसुधारक झाले, विद्येचे दार खुले करणारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, तसेच पेरियार स्वामी नायकर आणि मा जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, मा जिजाऊ, मा रमाई आणि अहिल्याबाई होळकर या तमाम समाजसुधारकांना मी मानाचा मुजरा करतो. आणि आज मी तुमच्यासमोर जे काही माझं साहित्यिक आहे ते तुमच्यासमोर प्रदर्शित करतो. तर मी प्रथम माझा परिचय देतो. मी माझा परिचय थोडक्यात कवितेतून देतो आणि नंतर काही शब्दातून देतो आणि नंतर मी जे तुमच्यासमोर कविता सादर करणार आहे ते राष्ट्रध्वजा राष्ट्रध्वजाला प्रणाम, आपल्या भारताचा राष्ट्रध्वज याला प्रणाम करून मी कवितेला सुरुवात करणार आहे. तर माझा जन्म ठिकाण माझे जन्म ठिकाण माझे मोरांगणा हे गाव, म्हणजे गोडेखरांगणा. कर्मभूमी माझी सावली सास्ताबाद, पोस्ट तरोडा, तहसील जिल्हा वर्धा. माझं नाव रामचंद्र नारायण नाईक. माझं शिक्षण मराठी पाच वर्ग, सहाव्या वर्गाची सहामाही परीक्षा देऊन घरी वापस, असा माझा थोडक्यात परिचय आहे. आणि माझी सध्याची सध्या मी वर्धेलाच राहत आहे, हल्ली मुक्कामी वर्धेला आहे. तर मी कविता तुमच्यासमोर करतो राष्ट्रध्वजाला प्रणाम, कारण आपल्या देशाचा राष्ट्रध्वज हा फार महत्त्वाचा आहे आणि त्या राष्ट्रध्वजातून आपणाला बरचसं काही म्हणजे ताकद निर्माण होते. म्हणून मी राष्ट्रध्वजाची पहिली कविता तुमच्यासमोर कर सादर करतो. हे राष्ट्रध्वजा तुझ्यातील, हे राष्ट्रध्वजा तुझ्यातील लाल रंगाला माझा प्रणाम आहे. हे राष्ट्रध्वजा तुझ्यातील लाल रंगाला माझा प्रणाम आहे, कारण त्यात शहीदांचे रक्त ओतले आहे. पहा, आपल्या देशाचा राष्ट्रध्वज कसा बनला, खूप विचारपूर्वक बनलेला आहे. तर हे राष्ट्रध्वजा हे राष्ट्रध्वजा तुझ्यातील लाल रंगाला माझा प्रणाम आहे, कारण त्यात शहीदांचे रक्त ओतले आहे. भारत मातेच्या रक्षणाकरिता, भारत मातेच्या रक्षणाकरिता शहीदांनी रंगविले तुला. भारत मातेच्या रक्षणाकरिता शहीदांनी रंगविले तुला, म्हणून तर हर्षवितोस वीरांना. भारत मातेच्या रक्षणाकरिता शहीदांनी रंगविले तुला, म्हणून तर हर्षवितोस वीरांना. शत्रूशी लढा देण्याला, म्हणून हर्षवितोस वीरांना शत्रूशी लढा देण्या देण्याला. कारण सैनिक आहे म्हणून आपण शाबूत आहो. सैनिक जर नसते तर आपली काही गैर नसती. कारण शत्रूला रोखण्यासाठी, कारण शत्रूला रोखण्याची, कारण शत्रूला रोखण्याची ताकद तुझ्यात आहे. कारण शत्रूला रोखण्याची ताकद तुझ्यात आहे. पांढऱ्या रंगा तू शांतीचं प्रतीक आहेस. हे पांढऱ्या रंगा तू शांतीचं प्रतीक आहेस. अख्ख्या विश्वावर प्रेम करण्याला शिकवित आहेस. हे पांढऱ्या रंगा तू शांतीचं प्रतीक आहेस. अख्ख्या विश्वावर प्रेम करण्याला तू शिकवित आहेस. हे शांतीच्या अग्रदूत चक्रा, हे शांतीच्या, कारण मधात अशोक चक्र आहे पांढऱ्या रंगावर, हे शांतीच्या अग्रदूत चक्रा तुला माझा प्रणाम आहे. हे शांतीच्या अग्रदूत चक्रा तुला माझा प्रणाम आहे.
हिरव्या रंगा तू रंगला आहेस, हिरव्या रंगा तू रंगला आहेस सृष्टीच्या हिरव्या रंगांनी. हिरव्या रंगा तू रंगला आहेस सृष्टीच्या हिरव्या रंगांनी. निसर्गाची जोपासना करून, निसर्गाची जोपासना करून पर्यावरणाचं संतुलन राखण्याची, निसर्गाची जोपासना करून पर्यावरणाचं संतुलन राखण्याची प्रेरणा देत आहेस. तुला माझा प्रणाम आहे, तुला माझा प्रणाम आहे, तुला माझा प्रणाम आहे. ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला मॅसेज करा आणि कळवा, ही आपणास मी विनंती करतो. आणि ह्या कवितेनंतर मी तुमचा एकदा सप्रेम जयभीम करतो, तुम्हाला एकदा सप्रेम जयभीम करतो आणि मी माझं कवितेचं इथंच थांबवतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय भवानी, जय संभाजी.